वीस एप्रिल एकोणीसशे अडतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी बैठक झाली होती, जी सभा झाली होती ओंडमध्ये, त्या संदर्भात तिथले कार्यकर्ते जे आहेत, जी समिती आहे, ही समिती अनेक वर्षापासून सातत्याने त्या ठिकाणी स्मारक व्हावं यासाठी झगडत आहे, संघर्ष करत आहेत. आपण आज अशा व्यक्तींसोबत चर्चा करणार आहोत जे माजी डेप्युटी कलेक्टर आहेत, त्यांचं नाव आहे आर के कांबळे सर. सर, स्वागत आहे या चर्चेमध्ये. सुरुवातीला आपण मुद्द्यांवरती जरा बोलूया की कशा प्रकारे तुम्ही त्या समितीवरती आहात आणि कशा प्रकारे स्मारकासाठी संघर्ष होतोय. त्याचबरोबर सुरुवातीला आपला परिचय द्या.
माझं नाव रामचंद्र कृष्णा कांबळे, गाव नांदगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. महसूल खात्यामध्ये मी नोकरीला लागलो एकोणीसशे चौसष्ट साली आणि रिटायर झालो दोन हजार बावीस साली, दोन हजार दोन साली. नोकरीला लागताना क्लार्क म्हणून लागलो, पण रिटायर होणार उपजिल्हाधिकारी, डेप्युटी कलेक्टर म्हणून रिटायर झालो. बराचसा कालावधी हा जिल्ह्यामध्ये क्लार्कच्या क्लार्कावर कारकून या पदामध्ये बराचसा काळ आणि पहिलं प्रमोशन मला तहसीलदारचं सांगली जिल्ह्यात मला मिळालं. तर नंतर उपजिल्हाधिकारी म्हणून चंद्रपूर, नागपूरकडं मी तीन साडेतीन वर्ष काढले आणि रिटायर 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 व्हायला सातारा जिल्ह्यामध्ये दोन हजार दोन साली मी रिटायर झालो. पहिल्यापासूनच मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीशी मी निगडीत आहे. डॉक्टर बाबासाहेब जयंती असू द्या किंवा त्या अनुषंगानं सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा नोकरीमध्ये असताना सुद्धा मी सहकार्य करतो. आमच्या गावाशेजारी ओंड म्हणून गाव आहे, त्या गावाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिल्हा लोकल बोर्डाची काहीतरी मला वाटते निवडणूक होते आणि त्या निवडीच्या प्रचाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ओंडला आले होते आणि त्यामुळं त्या ओंड गावाला एक बाबासाहेबांचे पाय लागलेले आहेत आणि ते पवित्र स्थळ म्हणून आम्ही त्याची जपणूक करतोय. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा पदस्पर्श झालेला आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांचं एक मोठं भव्य स्मारक व्हावं या भावनेनं ओंड आणि ओंडच्या परिसरातली वीस बावीस गावं ही तळमळीनं सारखी चळ चळवळ करत होती. समाज मंदिराला जागा म्हणजे आपल्या बाबासाहेबांच्या स्मारकाला जागा घेण्यात होती. समाजातल्या त्या कार्य स्थानिक कार्यकर्त्यांनी चार एकर जागा आम्हाला दानपत्रांच्या आधी त्या दिलेली आहे.
त्या जागेवर काही ठिकाणी आता थोडीशी अतिक्रमण झालेले आहेत, पण बाबासाहेब स्मारक करण्यात म्हणजे होण्या इतपत त्या ठिकाणी चांगली जागा आहे. एकोणीसशे नव्वद सालापासून माझ्या माहितीप्रमाणे ओंडमध्ये कार्यकर्ते, ओंड परिसरातले आपली जी काही गावं जी आहेत त्या गावातले सामाजिक कार्यकर्ते हे ह्या त्या ठिकाणी एक स्मारक व्हावं या भावनेने एक तळमळीनं कार्यरत होते. मला वाटतं एकोणीसशे नव्वद साली सुद्धा अगदी म्हणजे त्या जागेबद्दल म्हणजे लोकांनी चळवळ, म्हणजे काय आपण उपोषण म्हणतो, ते उपोषण करून तालुक्याच्या ठिकाणी ओंडला उपोषण करून एक शासनाचं किंवा शासनाचं एक लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. रिटायर झाल्यापासून मी आता दोन हजार दोन साली रिटायर झालो, त्यावेळेपासून त्या ठिकाणी बाबासाहेबांचं एक स्मारक व्हावं या भावनेनं मी तळमळीनं सारखं आपल्या समाजामध्ये जागृती निर्माण करतोय. आज त्या ठिकाणी स्मारकाच्यासाठी समिती नेमलेली आहे आणि त्या समितीमध्ये एक मी कार्यरत आहे सचिव म्हणून. पण ज्या पद्धतीनं त्याला गती यायला पाहिजे त्या पद्धतीने गती येत नाही.
येत नाही.
आणि एकोणीसशे नव्वद सालापासून ही चळवळ जी आहे बाबासाहेबांच्या स्मारकाची ती एक जागृत ठेवलेली आहे इथल्या समाजातल्या लोकांनी. तेव्हा हे स्मारक जे आहे ओंडचं ते बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पुणे झालेलं ठिकाण आहे, त्यामुळं तिथं बाबासाहेबांचं स्मारक व्हावं अशी तळमळ आहे आमची.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर माहिती दिली. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी कुठेतरी स्मारक व्हावं अशा सगळ्यांच्या इच्छा आहेत. त्याचबरोबर सरांनी सांगितलं की फक्त ओंडच नाहीये, आपण सध्या आहोत नांदगावमध्ये, सरांशी चर्चा करतोय जे माजी डेप्युटी कलेक्टर आहेत. पण सरांच्या म्हणण्यानुसार एक महत्वाची गोष्ट सांगायची एवढीच आहे की एक गाव नाही इथे, आजूबाजू सगळ्या गावांचे जी लोक आहेत त्यांचं सुद्धा प्रामाणिकपणे हे मत आहे की कुठेतरी बाबासाहेबांचं स्मारक व्हावं ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सभा झालेल्या आहेत. याच्या अगोदर आपण एक अजून एक मुद्दा मांडला होता मसूरचा. मसूर स्टेशनच्या ठिकाणी बाबासाहेबांनी सभा घेतली होती, तोही मुद्दा त्या त्याचप्रमाणे तितकाच महत्वाचा आहे जितका की हा आहे. त्याच्यामुळे या प्रयत्नांना कुठेतरी यश हो. धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली.
जय भीम.